द्यावा. दुसरी माझी एक कळकळीची विनंती आहे, या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला आज सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, उद्याला सुद्धा सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. अधिकारी पदाधिकारी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील माननीय या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी या ठिकाणी येतात आणि त्यांच्या कार्यक्रमाला एक भाग्याची गोष्ट म्हणून प्रत्येक महिलाला सहभाग होण्याचं भाग्य बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला लाभतंय, याचा सारखा आनंद नाही. या ठिकाणी पुनश्च एकदा सर्वच पत्रकार असतील, सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी येणाऱ्या, आता थोडंसं ऊन आहे, मात्र संध्याकाळी सगळ्यांनी शिस्तीत या ठिकाणी बचत गटाने सुद्धा शिस्तीत आपापले विक्री करावी आणि सगळ्यांना चांगली विक्री व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्ही आता समाज कल्याण विभाग विभागामार्फत आंतरजातीय प्रोत्साहन देण्याबाबत पन्नास हजार रुपयाचं जे अनुदान आहे ते सुद्धा वाटप करणार आहोत. त्याचप्रमाणे महिला बाल कल्याण जिल्हा परिषद अर्थसंकल्पातून पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळालेल्या मुलींना प्रति दहा हजार रुपये डीबीटी नुसार देतो, ते इथे चालू राहतील. पुनश्च एकदा सर्व इथे बचत गट जे जे सहभागी झाले त्यांना त्यांचं स्वागत करून त्याचं अभिनंदन करतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, बहुमोल मार्गदर्शनाबद्दल.
श्रीनिवास सोनकर साहेब, आदरणीय आमदार अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा श्री प्रकाश निकम सर.
नाही हो, हो इकडे स्वस्त आहे, एवढी ऐंशी नाही आहे इकडे.
भरून नाही ठेवणार, हे भरून ठेवायला पाहिजे. आपला बॅनर पण नाही लावला.
हे दोनशेला आहे, शंभर रुपयाला, तीनशे रुपयाला हंड्रेडमध्ये आहे.
काय काय आहे ते सांगा जरा. गंजाडजी.
आज खरं नाही, लाईट मारायची आता. हा, हे घे नंबर नंबर
हे नाव आणि नंबर.
येतच होती आता जावीत सरांना सांगितलं, जावीत सर. बारीक बारीक. खूप कमी आहे ना.
एक दुकान खाली.
एवढं म्हणजे आज पहिला दिवस आणि तो मोदीजींचा कार्यक्रम आहे ना, आपल्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा महिला तिथे गेल्या.
नाशिकला आहे.
इथे खारघरला, नाशिकवरून ते खारघरला येणार आहे.
हॅलो, बोल प्रिया.
वर्जन है तो नया नहीं.
कैसा किलो है? पाँच सौ रुपये आधा किलो है, आधा है.
ये तीन सौ ग्राम, ये दो सौ, ये सौ.
मयुरी, चल ना, माझ्याकडे फोन.
ब्लॅकमध्ये पण चांगलं वाटेल ना? हा, मग घ्यायचा का? ब्लॅकमध्ये मागवायचा यांच्याकडे.
वाड्याचे का?
हा, वाड्या.
कुठे वाडा?
याच्या पुढे, मनोरच्या पुढे.
कुठे वाड्याला कुठे?
वाड्याला, वाड्याच्या पुढे पीक.
पीकला.
हा.
हे सगळं महिला बचत गटने केलं का?
हा, महिला बचत गटात.
नंबर माहिती आहे का गटाचा? कोड असतो ना.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.